दहिवाळ गाव शिवारलगत अर्टिगा व सीटर ॲप्पे रिक्षा यामध्ये जोरदार धडक. अपघात इतका भयंकर होता की दोन वाहनातून एक वाहन रस्त्याच्या एका बाजूला तर दुसरे वाहन खड्ड्यात गेलं. मालेगाव दहिवाळ शिवारलगत अपघात संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी अर्टिगा वाहन क्रमांक एम एच एक्केचाळीस व्ही पंच्याहत्तर ब्याऐंशी आणि ॲप्पे रिक्षा क्रमांक एम एच एकोणावीस बी जे बावन्न झिरो सात या दोघं वाहनांमध्ये जोरदार धडक झाल्याचे समजते. कारण ज्या ठिकाणी अपघात घडला त्यावेळी प्रथमदर्शनी पाहणारे कोणी नसल्याने संपूर्ण माहिती मिळू शकली नाही. तसेच काही लोकांकडून माहिती घेतली असता ॲप्पे रिक्षात साधारण दहा ते पंधरा जण असल्याचे समोर आले आहे आणि अर्टिगा फोर व्हीलरमधीलही काही लोक जखमी असल्याचे समजते. या अपघातमधील दोन महिला सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी आणले असता त्या दोघी महिलांनी डॉक्टरनी तपासले असता त्यांना मयत घोषित केले असून त्यांची ओळख पटलेली नाही. पुढील जखमी हे सटाणा नाका येथील एका खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांची नावे पुढीलप्रमाणे: एक सखाराम जगन पवार, दोन कमलबाई सखाराम पवार, मुक्काम पोस्ट पिपराई, तालुका चाळीसगाव, तीन मंगेश सखाराम पवार, चार ज्योतिबाई मंगेश पवार वय तीस, पाच सोनाबाई वाल्मिक पवार, सहा गणेश मंगेश पवार, सात हरिमोहन पवार, आठ चैतन्य भगतसिंग राजपूत वय वर्ष बारा, मुक्काम पोस्ट चाळीसगाव, जिल्हा जळगाव, नऊ भगतसिंग सुरसिंग राजपूत, मुक्काम पोस्ट चाळीसगाव, जिल्हा जळगाव, दहा वेबाबाई धनसिंग पाटील वय पासष्ट, राहणार कजगाव, तालुका भडगाव, अकरा सुखदेव तुळशीराम बिराडे, सहयोग कॉलनी चोपडा,
सोबत कोण कोण होतं तुम्हाला? बर, काय नाव आहे त्यांना? आशाबाई. आणि तुम्हाला रोज जवळ आणि अंडे दोघं जण. बरं, कुठे जायला होता तुम्ही? मालेगावतून घर चालला होता. अजून कोण होतं बरोबर? अजून मावशी तुम्हाला कोण होता अजून? तुम्ही तिघे जण होतात का? म्हणजे अंडे जवळ आणि तुम्ही होतात ना? चार नातू. बरं बरं, तब्येत चांगलीच आहे त्याची वाली.
बारा लताबाई सुरेश अहिरे वय पासष्ट, मुक्काम पोस्ट भायगाव रोड, मालेगाव कॅम्प.
त्या बाद अंडे तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटल हॉस्पिटल ॲडमिट केलं.
त्याचवेळी सटाणा नाका येथील नगरसेवक मदन बाप्पू गायकवाड यांना अपघाताची माहिती दूरध्वनीवरून मिळताच जखमींची विचारपूस व मदत करण्यासाठी धावून आले.
कोणा? नाही नाही नाही, व्यवस्थित काळजी नका करू तुम्ही.
अपघाताची माहिती कळताच विचारपूस केली असता काही लोकांकडून मिळालेली माहिती वरीलप्रमाणे आहे.
बघितलं आता डॉक्टरने एक्सरे वगैरे केला ना. तुमचा मुलगा बी आहे ना बाजूला आहे तो, चांगला आहे.
आहे का? चांगला आहे ना?
त्याला बोलू का इकडे?
हा हा.
हा, एवढा नाही नाही रे, ते बाजूचं पेशंट आहे
आता बसलेलो होता ना तो इथं.
माझा घरचा माणूस बी चांगला आहे ना?
ना. ते काय समोर आहेत ना ते भाऊ, इकडे भाऊ, यांना हात द्या.
ते बा
तेव्हा तेव्हा समोर पिंपळगाव माणसाला असेल ना, किरण आपण त्या तसे मुलगी बी दत्तक घेऊ.
पिवळा शर्ट सचिन साहेब.
आम्ही तिथं काम करतो ना.
हा, मग त्यांना आपण घरी निरोप दिला आहे, तुमच्या घरी टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. ते पण व्यवस्थित आहे, मुलगा पण व्यवस्थित आहे.
येतील ते पण येतील.
हा, ते काय
माझा घरचा माणूस.
हाय हाय.
समोर ए बेटा इकडे वेळ थोडं एक मिनिट.
ते चालतं फिरतंय.
ए भाऊ इकडे बघ, यांना हात दे.
दिसतंय का?
दिसलं का? दिलं का?
बोलवलं बोललो त्याला.
हा, ते मोठा मुलगा आहे ना, घ्यायला गेलाय तो बरं का.
हा, काही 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 नाही, झोप झोप झोप.
तेच ना.
अरे काय
फक्त तोंडाला मुक्का मार लागले त्यांना, खूप जास्त नाही आहे.
आता माणूस दिसला का तुम्हाला? चांगला आहे ना? तुम्ही चांगले राहा आता, शांत झोपा, झोपा तुम्ही.
बोलून घ्या तुम्ही. तुम्हाला काही त्रास नाही ना जास्ती काही? या अमोल, अमोल घेऊन दे त्यांना,
बघितलं त्यांना? चांगले आहेत ना?
ठीक आहे. हा.
हा मुलगा पण चांगला आहे. घरचे येतात.